चेहऱ्यावरील काळे डाग, वांगाचे डाग घालवण्यासाठी घरगुती आणि सोपे उपाय. हायपरपिगमेंटेशन म्हणजे त्वचेवर काळे डाग, पॅचेस दिसणे. हे सूर्यप्रकाश, हार्मोन्स, पिंपल्सनंतरचे डाग, कोरडेपणा इत्यादी कारणांनी वाढते. खाली सुरक्षित, सोपे आणि घरच्या घरी करता येणारे उपाय दिले आहेत. पहिला, ॲलोवेरा जेल म्हणजेच कोरफडचे गर कसा वापरावा? ताज्या ॲलोवेराचा जेल काढून थेट डागांवर लावा. चेहरा 20 मिनिटांनी धुवा. दररोज केल्याने चांगले परिणाम मिळतात. फायदे: चेहऱ्याची त्वचा शांत ठेवते आणि मेलानिन कमी करण्यास मदत करते. दुसरा, बटाट्याचा रस किंवा स्लाइस काप कसा वापरावा? बटाट्याचा पातळ स्लाइस डागांवर 10-15 मिनिटे चोळा किंवा रस लावा. नंतर थंड पाण्याने तोंड धुवा. आठवड्यातून 3-4 वेळा हे उपाय करा. फायदे: त्यातील एन्झाईम्स त्वचेचा रंग हलका करतात. तिसरा, हळदीचा लेप कसा तयार करावा? हळद आणि दही किंवा गुलाब पाणी मिसळून पेस्ट बनवा. चेहऱ्यावर 15 मिनिटे ठेवा. नंतर कोमट पाण्याने चेहरा धुवा. आठवड्यातून 2 वेळा हे उपाय करा. चौथा, लिंबाचा रस कसा वापरावा? फक्त रात्रीच वापरा. लिंबाचा रस आणि मध मिसळून डागांवर लावा. 10 मिनिटांनी चेहरा धुवा. संवेदनशील त्वचेवर वापरू नका. फायदे: नैसर्गिक ब्लिचिंगचे गुणधर्म. पाचवा, बटाटा आणि काकडीचा पॅक. बटाट्याचा रस आणि काकडीचा रस मिसळून 15 मिनिटे चेहऱ्यावर लावा. नंतर स्वच्छ पाण्याने धुवून टाका. आठवड्यातून 3 वेळा हे उपाय करा. प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.